मित्रांनो, तुम्हाला हात जोडून सांगतो, किती पण टेन्शन येऊ द्या, फक्त ही बाटली कधीच घेऊ कधीच घेऊ नका. हिच्यामुळे ना परपंचाचं वाटोळ होत. रोज घरात भांडणं, किरकिर, बायकोशी वाद, वैतागून जातो माणूस. आणि किंमत किती? दोनशे रुपये. हा, दोनशे. त्यापेक्षा तुम्ही ना ही घ्या, पन्नास रुपये, दीडशे रुपये बायकोला द्या. बायकोही खुश, तुम्ही खुश, दिवसभर धिंगाणा.
वेड तुझे रे आहे मला.
रुको जरा, सबर करो.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.
महत्त्वाची सूचना. आपल्या संपर्कात किंवा नातेवाईकात अनेक विकारांनी त्रस्त लोक आहेत. अशा लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवणे महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी आपण आपल्या ग्रुपमध्ये सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा हा नंबर ॲड करावा. अन्यथा आमचे मेसेज गरजूंना सेंड करावेत, ही नम्र व कळकळीची विनंती. धन्यवाद.